जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023मध्ये कोल्हापूर वनवृत्तातील आपण आज cutoff बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंदाजित cutoff असणार आहे. आपण जो काही cutoff सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो 90% हा खरा ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण ॲनालिसिस करूनच संपूर्ण cutoff काढलेला आहे. हा एक अंदाज आहे हे समजून घ्या. फायनल cutoff अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. तुमचे जे लेखी जे मार्क आणि ग्राउंडचे मार्क आलेले आहे त्यानुसारच आपण cast नुसार जेवढ्या जागा आहे त्यानुसार, ओपनमध्ये ज्या जागा आहे, समांतर आरक्षणानुसार ज्या जागा आहे त्यानुसारच cutoff काढलेला आहे. तर चला आपण सुरुवातीला जागा बघूया. तर पहा, एकूण जागा आहेत किती? 249. त्यानंतर बघा, अजासाठी आहे 25, अजासाठी 16, विजावासाठी 5, भजबसाठी 12, भजकसाठी 12, भज डसाठी 5, इमावासाठी 69, विमाप्रसाठी 7, आदुगसाठी 25, अराखीव म्हणजेच ओपनसाठी 73 आणि 249 सर्व जागा या आहे. त्यानंतर बघा, सर्वसाधारण बघायला गेलो तर फक्त 39 जागा आहे आणि महिलांसाठी 78 जागा आहे. ठीक आहे, तर चला आपण cutoff बघू. तर पहा, हा आपण cutoff स्वतः बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. एक तुमच्यासाठी सूचना आहे की आपण जो काही cutoff सांगणार आहे त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो 2 ते 4 मार्क हा cutoff कमी लागू शकतो. तर हा एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जागेनुसार तुमच्या सर्व मार्कनुसार आपण हा काढलेला आहे. तर पहा, ओपनला आपण सांगितलं 73 या जागा आहेत. ठीक आहे, तर पहा, सर्वसाधारण सर्वात पहिले बघूया cutoff किती जाईल. तर पहा, ओपनचा जो cutoff जाणार आहे तो सर्वसाधारणमध्ये 174 जाणार आहे. त्यानंतर महिलांसाठी जो cutoff जाणार आहे तो 162 जाणार आहे ओपनमध्ये. त्यानंतर बघा, EWSमध्ये 3 जागा आहेत सर्वसाधारण आणि cutoff जाणार आहे 172 सर्वसाधारण. महिलांसाठी 8 जागा EWSमध्ये 158 जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा SBCमध्ये सर्वसाधारण 2 जागा 152वर cutoff जाणार आहे. त्यानंतर महिलांसाठी 2 जागा आहे, 138वर cutoff जाणार आहे. त्यानंतर OBCमध्ये बघा 14 जागा आहे सर्वसाधारण, cutoff 166 जाणार आहे. आपण तुम्हाला पुन्हा सांगतो की आपण जो सांगणार आहे cutoff त्यापेक्षा 2 ते 4 मार्क कमी लागू शकतो विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या कोणत्या cast ला 6 मार्कसुद्धा कमी होणार आहे. हा फक्त आपण सर्वसाधारण आणि महिलांचाच काढलेला आहे, हे पण लक्षात असू द्या, कारण की समांतर आरक्षणामध्ये जर उमेदवार मिळाले नाही तर त्या जागा तुम्हाला मिळत असतात. त्यानंतर बघा, OBCमध्ये 21 जागा आहे आणि हा cutoff 152पर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर बघा, NTDमध्ये सर्वसाधारण जागा नाही आहे. महिलांसाठी बघा 2 जागा, 158 मार्कवर cutoff जाऊ शकतो. त्यानंतर बघा, NTCला 1 जागा आहे, 170 cutoff जाऊ शकतो सर्वसाधारणमध्ये. महिलांसाठी NTDमध्ये 158 cutoff जाऊ शकतो. त्यानंतर बघा, NTBमध्ये 1 जागा आहे, सर्वसाधारणमध्ये 160 cutoff जाऊ शकतो. महिलांसाठी 4 जागा आहे, NTBमध्ये 146 cutoff जाऊ शकतो. त्यानंतर बघा, VJमध्ये सर्वसाधारणला जागा नाही आहे आणि महिलांसाठी 2 जागा आहे, cutoff जाऊ शकतो 148 महिलांसाठी. त्यानंतर बघा, STसाठी 2 जागा आहे सर्वसाधारण आणि cutoff 158 जाऊ शकतो. त्यानंतर बघा, STमध्ये 5 जागा आहे महिलांसाठी, cutoff जाऊ शकतो 148. त्यानंतर बघा, SCसाठी 3 जागा आहे सर्वसाधारण, cutoff जाऊ शकतो 160. त्यानंतर महिलांसाठी 8 जागा आहे SCमध्ये आणि cutoff 148 जाऊ शकतो. तुम्हाला मी परत सांगतो आहे की हा एक फक्त अंदाज आहे, कारण की यामध्ये तुमचे मार्क हे नक्की कमी होणार आहे. जो आपण cutoff सांगितला आहे, जेवढा पण कास्टचा 2 ते 4 मार्क किंवा 6 मार्क जरी तुम्ही कमी केले तर या आसपास तुमचा cutoff जाणार आहे. पण तरी आपला जो cutoff आहे हा 90% खरा ठरणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सर्वांनी आपलं Telegram channel join करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. आणि ज्यांना सर्च करून जायचं आहे टेलिग्रामला आपलं चॅनल जॉईन करण्यासाठी, त्यांनी @policeBharti search करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. आपल्या चॅनलवर 5600च्या वर विद्यार्थी जुळलेले आहे. कसं काय सर्च करायचं आहे? @policeBharti 0303 type करायचं आहे. कुठेही स्पेस द्यायचे नाही आहे. ज्यांना लिंक थ्रू जायचं आहे त्यांच्यासाठी लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.